लाल बावटा आशा व गटप्रवर्तक युनियनचा, लाल बावटा आशा व गटप्रवर्तक युनियनचा. Maharashtra च्या आशा व गटप्रवर्तक आहे तेवीस दिवसाचा संप केला होता. त्यावेळेला आशा वर्करचं मानधन सात हजार रुपये वाढवणार अशा प्रकारचं आश्वासन आपल्याला दिलेलं होतं. आपण Maharashtra सरकारला अनेक वेळेला विनंती केली, अनेक
एक घोषणा द्या की.
आशा व गटप्रवर्तक युनियनचं हात वर करा की सगळ्यांनी. आशा व गटप्रवर्तक युनियन गटप्रवर्तनामध्ये वाढ, आशांच्या मानधनामध्ये वाढ, आशांच्या मानधनामध्ये वाढ. आशांच्या मान आशा व गटप्रवर्तक युनियनचं गटप्रवर्तक आशांच्या मानधनामध्ये वाढ, आशांच्या मानधनामध्ये वाढ, आशांच्या मानधनवाढीचा जी आर निघालाच पाहिजे. आशांच्या मानधनवाढीचा जी आर निघालाच पाहिजे. बोला. Maharashtra तील शहात्तर हजार आशा वर्कर्स गेल्या बारा तारखेपासून बेमुदत संपावर आहेत. आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढ करावी या मागणीसाठी नोव्हेंबर महिन्यामध्ये तेवीस दिवसांचा संप केला होता. त्यावेळेला Maharashtra सरकारनं आशा वर्करना सात हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढीची घोषणा केलेली होती. परंतु गेल्या दोन महिन्यापासून आम्ही वाट पाहत आहोत की या संबंधीचा जी आर निघेल आणि त्या घोषणेची अंमलबजावणी होईल. परंतु Maharashtra सरकारनं ना जी आर काढला ना त्या संबंधीच्या मानधनवाढीची अंमलबजावणी केली. म्हणून आम्ही Maharashtra सरकारला गेल्या दोन महिन्यापूर्वीच आम्ही सांगितलेलं होतं, जर जी आर जर काढला नाही तर परत आम्हाला संपावर जावं लागेल. आम्ही म्हणून बारा तारखेपासून Maharashtra तल्या सगळ्या आशा वर्करांच्या बरोबर सांगली महानगरपालिकेतल्या दोनशे आशा वर्कर्स या बेमुदत संपावर आहेत. आम्ही <clears throat> मागणी करतो आहोत की या बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर Maharashtra सरकारनं या मानधनवाढीचा जी आर काढावा, अन्यथा आम्हाला <clears throat> या संपाव्यतिरिक्त आणखीन आंदोलन तीव्र करावं लागेल, हा इशारा आम्ही आपल्या माध्यमातून Maharashtra सरकारला देत आहोत.